नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे सर्वांचे माझ्या या छोट्याशा छानशा व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ कशाबद्दल आहे हे तर तुम्हाला चित्र पाहून समजतच असेल की हा व्हिडिओ आहे संक्रांतीच्या वाण वस्तूंबद्दल, तसेच संक्रांतीला कशी सजावट करावी त्याबद्दल. तर ही छोटीशी एक सजावट मी केलेली आहे, म्हणजे एक ब्लाऊज पीस घेतले आहे, त्यावर हार, कानातले, बांगड्या, कुंकाचा करंडा, त्यानंतर सिंदूरची बॉटल व त्या बाजूने असे गहू टाकलेले आहेत चौकोनी टाईपमध्ये, त्यावर आर्टिफिशियल जे फ्लावर आहेत ते ठेवलेले आहेत. कारण ऐन वेळेला म्हणजे कोणीही असो किंवा कोणतीही स्त्री असो, त्यांच्याकडे असे रेडीमेड म्हणजे आर्टिफिशियल फ्लावर तर प्रत्येकाच्याच घरी असतात आजकाल. त्यामुळे आर्टिफिशियल फ्लावर वापरणं देखील सोपं जातं आणि ते दिसायलाही सुंदर दिसतात. आणि मेन म्हणजे ते कोमजून जात नाहीत, म्हणजे डेकोरेशन हे किती दिवसही तशाला तसं राहू शकतं. त्या दृष्टीने मी ते आर्टिफिशियल फ्लावर वापरलेले आहेत. तर याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वाण वस्तूंची आयडिया देखील दिलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता मी एक एक वस्तू हातामध्ये घेऊन दाखवत आहे. तर ते कशासाठी दाखवत आहे की तुम्ही ह्या वस्तू वाण म्हणून सुद्धा देऊ शकता म्हणून. तर या व्हिडिओमध्ये म्हणजे या व्हिडिओमध्ये दिसत आहे चित्र, त्याच्यामध्ये तुम्ही हळदी कुंकाचा करंडा वाण वस्तू म्हणून देऊ शकता, सिंदूरची बॉटल वाण वस्तू म्हणून देऊ शकता, टिकली पॉकेट वाण वस्तू म्हणून देऊ शकता, हिरव्या बांगड्या वाण वस्तू म्हणून देऊ शकता. त्याचबरोबर नाकामध्ये घालायची नथ तुम्ही वाण वस्तू म्हणून देऊ शकता. नंतर नेल पेंटची बॉटल, लाल रंगाची पेन ठेवलेली आहे मी. तुम्ही कोणत्याही पेन ज्या की मार्केटमध्ये अवेलेबल असतात, लाल, काळी, हिरवी, निळी, पिवळी, अगदी 2 रुपयापासून ते हायेस्ट म्हणजे हायेस्ट 30-50 रुपयापर्यंत देखील पेनी असतात. तर ते देखील तुम्ही वाण वस्तू म्हणून देऊ शकता. त्यानंतर ब्लाऊज पीस, असे छोटे छोटे जे आरसे असतात जे की दिसायलाही सुंदर दिसतात व उपयोगीही येतात. म्हणजे लग्नाच्या वेळी किंवा बाहेर कार्यक्रमाला जायचे असेल त्यावेळेला आपण छोटा आरसा आपल्या पर्समध्ये कॅरी करू शकतो. त्यामुळे असे छोटे आरसे देखील तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. जर तुम्हाला मोठे वाण वस्तू द्यायची असेल, म्हणजे मोठी काहीतरी वस्तू द्यावी अशी इच्छा असेल, तर तुम्ही अशा प्रकारचे जे तोरण असतात ते वाण म्हणून देऊ शकता. त्यानंतर आधी मी दाखवल्याप्रमाणे पितळाचे ताट वाण वस्तू म्हणून देऊ शकता. नंतर छोटे क्लचर, म्हणजे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 10 रुपयापासून ते 200-300 रुपयापर्यंतच्या वाण वस्तूंच्या आयडिया दिलेल्या आहेत. तर असे 10-10 रुपयाला लटकन भेटतात, ते तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. त्यानंतर ब्लाऊजला लावायचे असे पॅचेस असतात, तेही तुम्ही वाण वस्तू म्हणून देऊ शकता. लिपस्टिक पण वाण वस्तू म्हणून देऊ शकता. त्यानंतर अशा बऱ्याचशा गोष्टी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असतील ज्या की तुम्ही वाण वस्तू म्हणून यावर्षी मकर संक्रांतीला तुमच्या मैत्रिणींना देऊ शकता. कारण ह्या सर्व वस्तू ह्या सौभाग्याचे वाण आहे, म्हणजे जे की स्त्रिया आपल्या रोजच्या उपयोगामध्ये वापरत असतात, सौंदर्यासाठी, त्यांच्या केसांना व्यवस्थित आकार देण्यासाठी किंवा अडकवून ठेवण्यासाठी क्लचर्स, मोठे क्लचर्स, छोटे क्लचर्स, बनाना क्लिप्स, त्यानंतर असे सुंदर सुंदर असे फ्लावर्सवाले क्लचर्स जे की कार्यक्रमामध्ये किंवा सणासुदीला आपण लावत असतो तसे क्लचर्स. त्यानंतर अशा काळ्या पिना, त्या देखील तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. काजळ पेन्सिल ती देखील तुम्ही वाण वस्तू म्हणून देऊ शकता.
त्यानंतर अशा प्रकारचे जे रबर असतात, 10-12 डिस्को रबर, जे म्हणजे आपण नाही वापरत, परंतु ज्या पहिल्या काळातील ज्या आपल्या सासूबाई किंवा आई, आजी आहेत त्या वापरतात, त्यांच्यासाठी कामी येऊ शकतात. त्यानंतर छोट्या छोट्या क्लिप्स ज्या की आपण आपल्या लहान मुलींच्या केसांना लावतो, त्या देखील तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. नंतर या प्रकारचे किचन, किचन तर खूप उपयोगी आहे. म्हणजे आपण गाडीला किचन म्हणजे किचन असतं, चाबी असते, त्यालासाठी किचन वापरू शकतो किंवा मग कपाटाला लॉक असतं त्याला किचन लावतो. त्यामुळे असे किचन देखील तुम्ही वाण वस्तू म्हणून दिले तर खूप उपयोगाचे आणि सोयीचे होईल. त्यानंतर बनाना क्लिप्स, बनाना क्लचर्स, असे क्लचर्सचे वेगवेगळे प्रकार असतात, ते देखील तुम्ही वाण वस्तू म्हणून दिले तर अतिशय सुंदर आणि सुरेख असे उपयोगी असणारे वाण यावर्षी तुमचे मकर संक्रांतीला ठरेल. त्यानंतर स्क्रब, छोटे छोटे पाऊच असतात स्क्रबचे, फेस पॅकचे, ते देखील तुम्ही वाण वस्तू म्हणून देऊ शकता. त्यानंतर गंधाच्या बॉटल्स, तेही तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. त्यानंतर खूप मोठं जर काही द्यायची इच्छा असेल तर तुम्ही अशा प्रकारचे वॉलेट्स मार्केटमध्ये अवेलेबल असतात, तेही तुम्ही वाण वस्तू म्हणून जर दिले तर अतिशय सुंदर, सुरेख आणि व्यवस्थित असे तुमचे वाण यावर्षी मकर संक्रांतीला होईल. तर या व्हिडिओमध्ये दिसत असलेल्या जेवढ्या काही वस्तू आहेत व जे काही आहे ते एकदम अफोर्डेबल, रिजनेबल प्राईजमध्ये आहे, ते तुम्ही वाण वस्तू म्हणून यावर्षी संक्रांतीला देऊ शकता. पुन्हा भेटूया अशाच छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.